संपूर्ण देशभरातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज. होय शेतकरी मित्रांनो, अखेर चीन आणि पाकिस्तानमधून आली कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कांद्याची सद्यस्थितीला परिस्थिती काय, येत्या काळामध्ये कांद्याचे भाव वाढणार की नाही वाढणार, या सगळ्या घडामोडीवरती ही बातमी महत्त्वाची आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. विनंती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. ती बातमी बघण्यापूर्वी कांद्याचे बाजारभाव एकदा पटापट पटापट बघूया. मित्रांनो, पिंपळगाव बसवंत या ठिकाणी उन्हाळी कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे सोळा रुपये सध्या चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वडगाव पेठ या ठिकाणी जास्तीत जास्त कांदा दोन हजारापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट या ठिकाणी सुद्धा कांदा जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा जास्तीत जास्त कांदा या ठिकाणी दोन हजारापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा जास्तीत जास्त दोन हजारापर्यंत भाव या ठिकाणी सध्या सुरू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सातारा एकशे सत्तावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन दोन हजार रुपये हा जास्तीत जास्त भाव कांद्याला या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, चंद्रपूर गजवड पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंत भाव या ठिकाणी मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, कोल्हापूर या ठिकाणी कांदा जास्तीत जास्त एकोणावीसशे रुपयापर्यंत सध्या चालू आहे. मित्रांनो, वळूया त्या बातमीकडे. व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. चीन आणि पाकिस्तानमुळे शेतकरी संकटात, कांद्याची आखातातील निर्यात चाळीस टक्के घसरली. सविस्तर बातमी समजून घ्या. मित्रांनो, केंद्र सरकारचे कांदा निर्यातीचे धोरण मागील दोन वर्षापासून सातत्याने बदलत असतानाच आखातामधून चीन व पाकिस्तानमधील कांद्याला वाढती मागणी होऊ लागली आहे. परिणामी भारतातील कांद्याला फटका बसत असून तीन महिन्यापासून जे एन पी ए बंदरात कांद्याची निर्यात तब्बल चाळीस टक्क्यापर्यंत घसरली आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी, निर्यातदार, व्यापारी आर्थिक संकटात सापडले आहे. जे एन पी ए बंदरातून आखातातील सौदी अरेबिया, दुबई, कतारसह श्रीलंका, मलेशिया, सिंगापूर या देशामध्ये दरमहा दोन हजार पाचशे कंटेनर कांद्याची निर्यात केली जात होती. आता ही निर्यात एक हजार कंटेनरवर आली आहे. आखाती देशांना आता चीन, पाकिस्तानमधून मिळणारा कांदा प्रति टन दोनशे वीस डॉलर म्हणजे अठरा हजार नऊशे वीस रुपये या दराने मिळत आहे. तर भारतीय कांद्यासाठी प्रति टन दोनशे सत्तर डॉलर तेवीस हजार दोनशे नव्वद रुपये मोजावे लागतात. प्रति टनामागे सुमारे त्रेचाळीसशे जादा मोजावे लागत असल्याने कमी दराने मिळणाऱ्या चीन, पाकिस्तानच्या कांद्याची मागणी वाढली आहे. केंद्र सरकारच्या धरसोड धोरणामुळे निर्यातीला फटका बस बसत असल्याचा दावा या अभ्यासकाकडून व्यक्त करण्यात येत आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशात उत्तर भारतात कांदा पाठवण्याचा वाहतुकीचा खर्च कमी येतो. महाराष्ट्राचा कांदा पाठवण्याचा वाहतुकीचा खर्च जास्त होतो. बांगलादेशात कांदा पाठवणे बंद आहे. दुबईला, पाकिस्तानला कांदा जात आहे. आपल्या कांद्याला मागणी कमी झाली आहे. किशोर व्यास, कांदा व्यापारी, लासलगाव यांचे मत. तर मागील काही महिन्यापासून सौदी अरेबियामधील दमाम, ओमानमध्ये कांद्याचे उत्पादन सुरू झाले आहे. भारतातून आयात करणाऱ्या देशांनीच कांदा उत्पादन सुरू केल्याने जे एन पी एतून होणारी कांद्याची निर्यात चाळीस टक्क्यापर्यंत घसरली आहे. राहुल पवार, कांदा निर्यातदार यांचे मत आहे. मित्रांनो, आपले काम आहे शेतकऱ्यांसाठी माहिती देणे, तर माहिती आवडल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. उर्वरित बाजार समित्याची माहिती तसेच कांद्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच. धन्यवाद.